Akola जिल्ह्यातील तेल्हारा येथील कृषी विभागाच्या कार्यालयात शुक्रवारी दिनांक 25 जुलै रोजी गंभीर प्रकार समोर आला आहे. बंद दरवाजे, रिकाम्या खुर्च्या, टेबलवर धूळ आणि कार्यालयात फिरणारे एखाद दुसरे नागरिक. दिवसभर या कार्यालयात महिला कर्मचारी वगळता कोणतेही पुरुष कर्मचारी उपस्थित नसल्याचे निदर्शनास आले. janshakti न्यूजने दुपारी भेट दिली असता केवळ 3 ते 4 महिला कर्मचारीच आपल्या टेबलावर कार्यरत होत्या. रिकाम्या खुर्च्या, कृषी अधिकारी यांची जागा देखील रिकामी आणि जनतेची निराशा चेहरा दाखवणारे नागरिक. विशेष म्हणजे कार्यालय सकाळी 10 वाजता सुरू होण्याचा नियम असतानाही कर्मचारी तब्बल 11:30 नंतर कार्यालयात हजेरी लावतात. सकाळी कुणीही जबाबदार अधिकारी नसल्यामुळे कामानिमित्त आलेल्या नागरिकांना रिकाम्या हातानेच परतावे लागत होते. नागरिक माहिती मागत आहेत, पण कर्मचारी उत्तर देण्यास टाळाटाळ करतात. या प्रकारामुळे कृषी विभागाचे प्रशासन वाऱ्यावर असल्याचे चित्र स्पष्टपणे दिसून आले आहे. लोकशाहीच्या चौथ्या स्तंभाच्या नजरेतून हा गंभीर प्रकार आता उजेडात आला आहे. जनतेसाठी काम करणाऱ्या कार्यालयातच जर अशी बेफिकिरी असेल तर सर्वसामान्यांचा विश्वास कुठे ठेवायचा? आशिष वानखेडे, janshakti, अकोला.